ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीताभ्यासः प्रथमोऽध्यायः अर्जुन विषाद योग. अर्जुनाने दिलेली युद्ध न करण्याची कारण भाग तिसरा, श्लोक आहे चाळीस ते त्रेचाळीस. श्लोक चाळीसावा.
कुलक्षये प्रणश्यन्ति कुलधर्माः सनातनाः. धर्मे नष्टे कुलं कृत्स्नम् अधर्मोऽभिभवत्युत.
पदच्छेदः. कुलक्षये प्रणश्यन्ति कुलधर्माः सनातनाः धर्मे नष्टे कुलम कृत्स्नम अधर्मः अभिभवति उत. इथं संधी फक्त शेवटच्या शब्दामध्ये आहे. कृत्स्नम अधर्मोऽभिभवत्युत, कृत्स्नम अधर्मः अभिभवति उत. शब्दार्थ हा व्याकरणम च. कुलक्षये कुलक्षय पुल्लिंगी सप्तमी एकवचन. कुलस्य क्षयः कुलक्षयः षष्ठी तत्पुरुष, कुळाचा क्षय तो कुलक्षय. प्रणश्यंती प्र अधिक नश चौथा गण परस्मैपद वर्तमान काळ तृतीय पुरुष बहुवचन. प्र अधिक नश म्हणजे पण नाश पावणे, नाश पावतात. कुलधर्माः कुलधर्म पुल्लिंगी प्रथमा बहुवचन. कुलस्य धर्माः कुलधर्मः षष्ठी तत्पुरुष कुळाचे धर्म किंवा कुले प्रचलिताः धर्मः कुळामध्ये प्रचलित असलेले धर्म मध्यम पदलोपी कर्मधारय होईल. हा सनातनाः सनातन पुल्लिंगी प्रथमा बहुवचने विशेषणे कुलधर्माच म्हणून ते पुल्लिंगी बहुवचनामध्ये आलेलं आहे. धर्मे धर्म पुल्लिंगी सप्तमी एक वचन. नष्टे नश चौथा गण परस्मैपद कर्मणी भूतकाळवाचक धातुसाधित विशेषण पुल्लिंगी सप्तमी एक वचन. धर्मे नष्टे कुलम अभिभवती ही सती सप्तमीची वाक्यरचना आहे. धर्मे नष्टे धर्म नष्ट झाला की कुळाचा नाश होतो. साधं यायचं असेल तर यदा धर्म हा नष्टः तदा कुलम अभिभवती, यदा धर्मः नष्टः सत तदा कुलम अभिभवती. कुलम कुल नपुसकलिंगी द्वितीय एकवचन. कृत्स्नम
कृत्स्न विशेषणे, कृत्स्न म्हणजे सर्व, हे कुलच विशेषणे, नपुसकलिंगी द्वितीया एक वचन.
अधर्म हा अधर्म पुल्लिंगी प्रथमा एक वचन, न धर्म हा अधर्म हा नय तत्पुरुष समास आहे. धर्माचा अभाव तो अधर्म. अभिभवती अभि अधिक भूभव पहिला गण परस्मैपद वर्तमानकाळ तृतीय पुरुष एक वचन व्यापून टाकणे. उत हे अव्यय संशय किंवा उलट पक्षी असे त्याचे अर्थ होतात. आता याच्यामध्ये क्रियापद कुठलं आहे?
पूर्वार्धामध्ये क्रियापद आहे प्रणश्यंती, त्याचा अर्थ आहे कुलधर्माः. कुलधर्माः प्रणश्यंती, कुलधर्म नाहीसे होतात. सनातनाः हे कुलधर्माचं विशेषण आहे. सनातनाः कुलधर्माः प्रणश्यंती, सनातन पूर्वापार चालत आलेले जे कुलधर्म आहेत ते नष्ट होतात. केव्हा? कुलक्षये, कुळाचा क्षय झाल्यानंतर कुळामध्ये प्रचलित असलेले सनातन कुलधर्म नाश पावतात. उत्तरार्धात क्रियापद आहे अभिभवती, त्याचा कर्ता आहे अधर्मः. कुलम हे कर्म आहे. अधर्मः कुलम अभिभवती, अधर्म कुळाला व्यापतो.
कृष्णम कुलम अभिभवती संपूर्ण कुळाला व्यापतो. कोण? अधर्म. व्यापणारा कोण? अधर्म. अधर्म हा कृष्णम कुलम अभिभवती. केव्हा? धर्मे नष्टे, धर्म नष्ट झाल्यानंतर अधर्म सर्व कुळाला व्यापून टाकतो. धर्म नष्ट केव्हा होतो? कुलक्षये प्रणश्यंती कुलधर्माः सनातनाः. कुलक्षये कुळाचा क्षय झाला की सनातनाः कुलधर्माः प्रणश्यंती. सनातन म्हणजे पूर्वापार चालत आलेले जे कुलधर्म आहेत ते नाश पावतात कुळाचा नाश झाल्यावर. आणि मग धर्माचा नाश झाल्यानंतर, कुलधर्मांचा नाश झाल्यानंतर संपूर्ण कुळाला अधर्म घेरून टाकतो. अन्वय आणि अर्थ बघूया. कुलक्षये सनातनाः कुलधर्माः प्रणश्यन्ति उत धर्मे नष्टे अधर्मः कृत्स्नं कुलम अभिभवती. कुळाचा क्षय झाला असता, कुलक्षय झाला असता सनातन असे कुलधर्म नाश पावतात आणि धर्माचा नाश झाला असता अधर्म सर्व कुळ व्यापून टाकतो. श्लोक एक्केचाळीसावा. अधर्माभिभवात् कृष्ण प्रदुष्यन्ति कुलस्त्रियः स्त्रीषु दुष्टासु वार्ष्णेय जायते वर्णसंकरः. पदच्छेदः. अधर्माभिभवात् कृष्ण प्रदुष्यन्ति कुलस्त्रियः स्त्रीषु दुष्टासु वार्ष्णेय जायते वर्णसंकरः. अधर्माभिभवात कृष्ण इथं एकेच ठिकाणी संधी आहे. अधर्माभिभवात कृष्ण.
शब्दार्थ आणि व्याकरण बघूया. अधर्माभिभवात, अधर्माभिभव पुल्लिंगी पंचमी एक वचन. अधर्माभिभव हा सामासिक शब्द आहे. अधर्म आणि अभिभव दोन शब्द एकत्र आले, समास बनला, समास बनताना तिथं संधी कंपल्सरी आहे. अधर्माभिभव, अधर्म अभिभव, अधर्माभिभव. अधर्मस्य अभिभव, अभिभव म्हणजे पगडा, अधर्माचा पगडा. अधर्माभिभव अधर्माचा पगडा. षष्ठी तत्पुरुष. अधर्माभिभवात पंचमी एकवचने अधर्माच्या पगड्यामुळे. अभिभव मध्ये अभि अधिक भूभव म्हणजे जिंकणे, पराभव करणे, पगडा बसवणे, जेरीस आणणे असे त्याचे अनेक अर्थ आहेत. व्यापणे. कृष्ण हे संबोधन आहे, एक वचन, हाक मारली आहे कृष्णाला. प्रदुष्यंती प्र अधिक दुष चौथा गण परस्मैपद, वर्तमान काळ तृतीय पुरुष बहुवचन, दूषित होणे किंवा बिघडणे. कुलस्त्रिय कुलस्त्री स्त्रीलिंगी प्रथमा बहुवचन. कुलस्य स्त्रियः कुलस्त्रिया कुळाच्या स्त्रिया किंवा कुले स्त्रियः कुळामधील स्त्रिया, षष्ठी तत्पुरुष किंवा सप्तमी तत्पुरुष. स्त्रीषु स्त्री दीर्घ इकारांत स्त्रीलिंगी सप्तमी बहुवचन. दुष्टासु दुष्टा स्त्रीलिंगी सप्तमी बहुवचन.
दुष्टा हे दुष या धातूपासून बनलेलं कर्तरी भूतकाळवाचक धातुसाधित विशेषण आहे. दुष म्हणजे दूषित होणे, दूषित झालेली ती दुष्टा. स्त्रीषु दुष्टासु ही सती सप्तमीची वाक्यरचना आहे. जेव्हा स्त्रिया दूषित होतात तेव्हा, असा त्याचा अर्थ आहे.
वार्ष्णेय वार्ष्णेय संबोधन एक वचन म्हणजे श्रीकृष्ण. वृष्णे हे गोत्रापत्यम पुमान, वृष्णीच्या कुळात जन्माला आलेला तो वार्ष्णेय म्हणजे श्रीकृष्ण. वृष्णी याच्या नावावरून या कुळाला वृष्णीवंश असं नाव पडलं. जायते जनजा चौथा गणात्मनेपद, वर्तमानकाळ तृतीय पुरुष एक वचन, उत्पन्न होणे. वर्णसंकर हा वर्णसंकर पुल्लिंगी प्रथमा एक वचन. वर्णानाम संकरः वर्णसंकरः, वर्णांचा संकर, मिसळणे एकमेकांमध्ये, संकर म्हणजे. आता याच्यात क्रियापद कोणकोणती आहेत? पूर्वार्धात प्रदुष्यंती, कुलस्त्रियः प्रदुष्यंती, कुळातील स्त्रिया दूषित होतात. केव्हा? अधर्माभिभवात. हे कृष्ण, अधर्माभिभवात कुलस्त्रियः प्रदुष्यंती. हे श्रीकृष्ण, अधर्माचा पगडा बसल्यामुळं, कुळावर अधर्माचा पगडा बसल्यामुळं कुळातील स्त्रिया दूषित होतात.
स्त्रीषु दुष्टासु वार्ष्णेय जायते वर्णसंकरः. ह्याच्यामध्ये क्रियापदे जायते, त्याचा कर्ता आहे वर्णसंकरः. वर्णसंकरः जायते, वर्णसंकर होतो, निर्माण होतो. वार्ष्णेय श्रीकृष्णाला हाक मारली, हे श्रीकृष्ण, स्त्रीषु दुष्टासु स्त्रिया दूषित झाल्यानंतर वर्णसंकर होतो, मग शुद्ध वर्ण राहत नाहीत, वर्ण आपापसात मिसळतात. पूर्वी विवाह हे त्या त्या वर्णाप्रमाणेच केले जात असत. ब्राह्मणांचा ब्राह्मणाशी, क्षत्रियाचा क्षत्रियाशी, याच्यात सरमिसळ झाले की त्याला म्हणायचं वर्णसंकर. अन्वय काय आहे बघूया. कृष्ण, अधर्माभिभवात कुलस्त्रियः प्रदुष्यन्ति हे वार्ष्णेय स्त्रीषु दुष्टासु वर्णसंकरः जायते. अधर्माने कुळ व्यापल्याने हे कृष्णा कुलस्त्रिया बिघडतात, हे वार्ष्णेय या स्त्रिया बिघडल्यानंतर वर्णसंकर होतो. श्लोक बेचाळीसावा. संकरो नरकायैव कुलघ्नानां कुलस्य च पतन्ति पितरो ह्येषां लुप्तपिंडोदकक्रियाः. पदच्छेद बघूया. संकरः नरकाय एव कुलघ्नानां कुलस्य च पतन्ति पितरः हि एषां लुप्तपिंडोदकक्रियाः. संधी कुठे आहे? संकरो नरकाय एव, संकरः नरकाय एव, आणि हेशाम इथं एक संधी आहे, ही एशाम. शब्दार्थाने व्याकरण बघूया. संकरः संकर पुल्लिंगी प्रथमा एक वचन मिश्रण, नरकाय नरक पुल्लिंगी चतुर्थी एक वचन, एव अव्यये च अर्थ आहे त्याचा. कुलघ्नानाम
कुलघ्न पुल्लिंगी षष्ठी बहुवचन.
हा सामासिक शब्द आहे. घ्न जे आलेलं आहे ते हन धातूवरनं आलेलं आहे. कुलम हंती इति कुलघ्न, कुळाचा नाश करतो तो कुलघ्न. कुलस्य कुल नपुसकलिंगी षष्ठी एक वचन कुळाचा, च हे अव्यये आणि पतंती
पत पहिलागण परस्मैपद वर्तमानकाळ तृतीय पुरुष बहुवचन.
पडतात, पत म्हणजे पडणे. पितरः पितृ पुल्लिंगी प्रथमा बहुवचन वडीलधारी माणसं, ही अव्यये कारण. एशाम
इदम सर्वनाम पुल्लिंगी षष्ठी बहुवचन.
इदम म्हणजे हा ही, एशाम म्हणजे यांचे.
लुप्तपिंडोदक क्रियाः लुप्तपिंडोदक क्रिय पुल्लिंगी प्रथमा बहुवचन.
लुप्तपिंडोदक क्रिया हे पितरहच विशेषण आहे. पितरह कसे तर लुप्तपिंडोदक क्रिया पितरः. पिंडः च उदकम च एतयोः समाहारः पिंडोदकम, पिंड व पाणी वगैरे हा समाहार द्वंद्व समास आहे. किंवा पिंडम च उदक क्रियाः च पिंडोदक क्रियाः हा इतरेतर द्वंद्व समास आहे. पिंडोदकेन क्रियन्ते क्रियाः, पिंडोदकांना ज्या क्रिया केल्या जातात त्या. तृतीया तत्पुरुष. लुप्ताः पिंडोदक क्रियाः येषां ते, बहुव्रीही समास. ज्यांच्या पिंडोदक क्रिया लुप्त झालेले आहेत असे ते पितर. त्या पितरांना पिंडोदक मिळत नसल्यामुळं ते पितर कसे झालेले? लुप्त पिंडोदक क्रिया.
कुलघ्नानां कुलस्य च संकरः नरकाय एव. कुलघ्न लोकांचा कुळाचा संकर हा नरकाला कारणीभूत होतो. कारणीभूत होणे या अर्थी सुद्धा चतुर्थी विभक्ती वापरली जाते. पापाय परपीडनम, तसं संकर हा नरकाय एव. कुलघ्नांचा कुलघ्नाने केलेला कुलाचा संकर हा वर्णसंकर हा नरकाला कारणीभूत होतो. आणि काय होतं?
येषां पितरः पतंती, यांचे पितर पतन पावतात. का? लुप्त पिंडोदक क्रिया हा पितरः, ज्यांच्या पिंडोदक वगैरे कर्म लोप पावलेली आहे असे हे पितर पतन पावतात. एकदा अन्वय आणि अर्थ बघूया. कुलघ्नानां कुलस्य च संकरः नरकाय एव येषां लुप्तपिंडोदक क्रियाः हि पितरः पतंती. वर्णसंकर झाला म्हणजे तो सर्व कुळाला व त्या कुळाचा क्षय करणाऱ्यांना हटकून नरकाला नेतो. पिंडदान व तर्पणादी क्रिया लुप्त झाल्यामुळे यांचे पितर पतन पावतात.
त्रेचाळीसावा श्लोक. दोषैरेतैः कुलघ्नानां वर्णसंकरकारकैः उत्साद्यन्ते जातिधर्माः कुलधर्माश्च शाश्वताः. पदच्छेदः. दोषैः एतैः कुलघ्नानां वर्णसंकरकारकैः उत्साद्यन्ते जातिधर्माः कुलधर्माः च शाश्वताः. संधी आहे दोषैरेतैः आणि कुलधर्माश्च. दोषैः एतैः
विसर्गाचा र झाला,
कुलधर्माः च
विसर्गाचा श झाला.
शब्दार्थ आणि व्याकरण बघूया. दोषैः दोष पुल्लिंगी तृतीया बहुवचन, दोषामुळे किंवा पापामुळे. एतैः एतत् पुल्लिंगी तृतीया बहुवचन.
एतैः म्हणजे या, कुलघ्नानाम कुलघ्न पुल्लिंगी षष्ठी बहुवचन, कुलम हंती ती कुलघ्न उपपद तत्पुरुष कुळाचा नाश करणाऱ्यांचा,
कुलघातक्यांच्या,
वर्णसंकर कारकैः वर्णसंकर कारक पुल्लिंगी तृतीया बहुवचन, वर्णसंकर वर्णानाम संकरः षष्ठी तत्पुरुष वर्णांचा संकर,
वर्णसंकरस्य कारकः षष्ठी तत्पुरुष वर्णसंकराचा कारक किंवा वर्णसंकराला कारणीभूत होणार.
वर्ण कोणते तर ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र हे चार वर्ण. त्या वर्णांचा आपापसात संकर झाल्यामुळं वर्णसंकर कारकैः. उत्साद्यन्ते उद अधिक सद पहिला गण परस्मैपद किंवा सहावा गण परस्मैपद. प्रयोजक कर्मणी वर्तमान काळ तृतीय पुरुष बहुवचन. नष्ट केले जातात, नष्ट होतात, नष्ट केले जातात हे प्रयोजके. जाती धर्म जाती धर्म पुल्लिंगी प्रथमा बहुवचन. जाते हे धर्म जाती धर्म त्या त्या जातीचे धर्म. कुलधर्म कुलस्य धर्म षष्ठी तत्पुरुष त्या त्या कुळाचे धर्म. च म्हणजे अव्यये आणि शाश्वतः शाश्वत पुल्लिंगी प्रथमा बहुवचन. ह्याच्यामध्ये क्रियापद कोणतं आहे तर उत्साद्यन्ते. शाश्वतः जातिधर्मः कुलधर्मः च उत्साद्यन्ते. जातिधर्म हा कुलधर्म हे कर्मणी प्रयोगातलं कर्म आहे. उत्साद्यन्ते हे कर्मणी क्रियापद आहे. शाश्वतः कुलधर्म शाश्वत असे कुळाचार आणि जातीधर्म हे उत्साद्यन्ते नष्ट केले जातात, नाहीसे होतात. कशामुळं? एतैः वर्णसंकरकारकैः दोषैः. या वर्णसंकरकारक अशा दोषामुळं, पापामुळं, कुणाचं हे पाप? कुलघातक यांचं हे जे वर्णसंकरकारक पाप आहे त्यामुळे सनातन असे कुलधर्म आणि जातीधर्म यांचा नाश केला जातो.
येथे अर्जुन कुलक्षयाचा होणारा परिणाम सांगत आहे. कुलक्षयामुळे परंपरेने चालत आलेले कुलधर्म लोप पावतात. कुळावर अधर्माचा पगडा बसतो. अधर्मामुळे कुलस्त्रिया बिघडतात. त्यामुळे वर्णसंकर होतो. वर्णसंकरामुळे पिंडदान तर्पणादी क्रियांचा लोप झाल्यामुळं पितरही पतन पावतात आणि संपूर्ण कुळालाच नरक प्राप्ती होते.
आता शेवटचे चार श्लोक आहेत ते पुढच्या भागामध्ये बघूया. हरि ओम तत्सत.